श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षीभूतम् भावाती रहितं नमामी। भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ नामाचे त्रिकालाबाधित श्रेष्ठत्व नाम हे सच्चिदानंद स्वरूप आहे शुद्ध परमात्मा स्वरूपाच्या अगदी अगदी जवळ कोणी असेल तर ते फक्त नामच होय नाम, नाम हे चिन्मय असल्यामुळे त्याचा आनंद होसंडून येतो आणि ही सृष्टी तयार होते अनेक रूपे घडवणे ती मोडणे आणि नवीन तयार करणे पण आपण स्वत मात्र मूळ स्वरूपाने राहणे ही केवढी विलक्षण दिलं आहे खरोखर तुम्हाला मी काय सांगू बोलायला शिकल्यापासून आजपर्यंत मी नामाबद्दलच बोलत आहे अजून नामाचे महात्म्य संपत नाही नामाचे महात्म्य सांगून संपले तर भगवंताचे भगवंत पण लटके पडले असे समजावे जो नामात मी पण झाला त्यालाच नामाच्या महात्म्याची कल्पना आली असा पुरुष नामाविषयी मौन तरी धरेल कारण त्याचे महात्म्य कोणालाच सांगता येणार नाही किंवा शेवटच्या श्वासापर्यंत नामाचे महात्म्य सांगत राहील कारण ते कितीही सांगितले तरी संपणार नाही आणि कितीही ऐकले तरी तृप्ती होणार नाही नामाने सर्व पापे नाहीशी होतात भगवंताला विसरणे हे सर्वात मोठे पाप आहे नामाने भगवंताचे स्मरण होते नाम हे वेदांपेक्षाही श्रेष्ठ आहे कसे ते पहा वेद अध्ययनापासून फायदा होण्यासाठी चार भेदांचा अभ्यास करणे जरूर आहे त्यासाठी पुष्कळ वेळ आणि श्रम लागतात नामाला श्रम नाही दुसरे वेदांचा अधिकार सर्व लोकांना नाही पण नाम कुणीही घ्यावे वेदांच्या मंत्रांचा आरंभ ओंकारानेच होतो म्हणून वेदारंभी देखील नामच आहे नाम हे तीर्थक्षेत्रापेक्षा श्रेष्ठ आहे अंतरंगामध्ये बदल होण्यासाठी यात्रा करायची असते पण त्याला श्रम पैसा प्रकृती वगैरे गोष्टी अनुकूल असाव्या लागतात नाम हे घरबसल्या अंतरंग बदलण्याचा अनुभव आणून हो अनु देते पंढरपूरला जाऊन नाम घेण्याचे जर न शिकला तर जाणे व्यर्थ केले म्हणावे नाम घ्यावे अशी बुद्धी होण्यासाठीच जा, तिथे जाणे जरूर आहे नाम हे सर्व सत्कर्माचा राजा आहे सत म्हणजे भगवंत त्याच्याकडे नेणारे जे कर्म तेच सत्कर्म इतर कर्मे आडवळणाने भगवंताकडे नेतात नाम हे साक्षात भगवंताकडे पोहोचवते नामाने भव रोग नाहीसा होतो भव म्हणजे विषय विषयाची आसक्ती असणे हा सर्व रोगांचा पाया आहे नाम घेतल्याने भगवंताकडे प्रेम लागते आणि इतर ठिकाणची आसक्ती सुटते नामाने सर्व दुःखे नाहीशी होतात कारण या दुःखाचे मूळ विषयाच्या आसक्तीमध्ये आहे आणि नामाने ती आपोआप सुटते म्हणून दुःख नाहीसे होते शिवाय भगवंत हा आनंदरूप असल्याने त्याला नामाने घट्ट धरला की दुःख त्या ठिकाणी कसे राहू शकेल आजचे बोधवचन प्रत्येक मनुष्याने भगवंताचे नाम घ्यावे त्याचे ध्यान करावे त्याच्या स्मरणात राहावे आणि आपल्या जन्माचे सार्थक करून घ्यावे जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ